पाण्याच्या भीतीवर विजय मिळवला गेला. पण हा विजय जर मिळवला गेला नसता तर आयुष्यभर ते पाणी भीतीच्या वाकुल्या दाखवत राहिलं असतं. आमच्या पोरांच्या डोक्यात कुठलेही बाऊ नका उभा करू. ज्याची भीती वाटते त्याच्याशी त्याला भिडू द्या, त्याला सरळ त्याच्याशी लढू द्या. त्याच्यात सगळं सगळं सामर्थ्य आहे हे पहिलं लक्षात असू द्या. सगळ्यात महत्वाचं सारं त्याच्यात आहे, काही नाही असं त्याच्यात नाहीच आहे, हे पहिलं लक्षात घ्या. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पण अलीकडची आणखी एक अडचण झाली. मी परवा सहज एका मुलाला विचारलं, काय रे शंभर मीटर पळशील का? तो पाच मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. मी म्हटलं, अरे शंभर मीटर पळशील का? मग त्यांनी मला विचारलं, शंभर मीटर म्हणजे किती? माझ्या लक्षात आलं काय झालं इथे. मग मी त्याला विचारलं, अरे काय खेळ बीळ खेळतोस का नाही? म्हटलं सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. अरे म्हटलं एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हटला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. आणि मग लक्षात आलं माझ्या, याला शंभर मीटर कळणारच नाही. मग त्याला सांगितलं इथून तिथपर्यंत जे अंतर आहे त्याला शंभर मीटर म्हणायचं, पळशील का? तो परत पाच मिनिटं अंतरच बघत बसला. अरे म्हटलं पळशील का? नाही, करतो ना प्रयत्न. अरे शंभर मीटर तर पळायचं आहे का, पाच किलोमीटर पळायचं आहे का, करशील का? नाही, बघतो ना. बरं मला सांग, हे शंभर मीटर अंतर पार करायला तुला किती वेळ लागेल? तो दोन मिनिटं अंतर बघून म्हणाला, पाच मिनिटं तर लागतील. पाच मिनिटं? अरे शंभर मीटर पळायचं आहे. हो तेच ना, पाच मिनिटं तर लागतील. अरे ऑलिम्पिकचा हुसेन बोल्टचा रेकॉर्ड नऊ पॉईंट अठ्ठ्याण्णव सेकंदाचा आहे, म्हणजे हुसेन बोल्ट दहा सेकंदात शंभर मीटर पळतो, तू पंधरा सेकंद म्हण, वीस सेकंद म्हण, पंचवीस सेकंद म्हण, का पाच मिनिटं? हं, माझं मला माहिती आहे ना. अरे तुला किती वेळ लागेल? सांगितलं ना पाच मिनिटं लागतील. मला कळेच ना. तेवढ्यात त्याचा मित्र धावत आला, ए पळ, कुत्रा पिसाळलाय. इतक्या भयान वेगात पळत सुटला, सात सेकंदात शंभर मीटर. मी त्याला म्हटलं, तू तर ऑलिम्पिकचं हुसेन बोल्टचं रेकॉर्ड मोडलंस, त्याला दहा सेकंद लागतात, तू सातच सेकंदात शंभर मीटर पळला. म्हटला मग कुत्रं मागं लागलं होतं. म्हणजे सात सेकंदात शंभर मीटर पार करायची क्षमता तुमच्यात आहे. बाहेर कधी आली? संकट आलं तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत?
चांगली आहेत. संकटांचं स्वागत करायला हवं. संकट तुम्हाला अडवायला कधीच येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढायला येतात. अडचणी तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. संकट, अडचणी, अडथळे यांचं स्वागत करायलाच हवं, कारण तेच तुम्हाला घडवतात. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे, सगळ्यात मोठी. पण हल्ली झालंय काय, आम्हाला सगळीकडे कारणं द्यायची सवय लागली, सबबी सांगायची सवय लागली. बस आमची परिस्थिती नव्हती हो, तू गप. मला भयान राग येतो असल्या माणसांचा. आमची परिस्थिती नव्हती हो. परिस्थिती माणसाला घडवती नाही आणि परिस्थिती माणसाला बिघडवती नाही. माणूसच परिस्थिती घडवतो आणि माणूसच परिस्थिती बिघडवतो. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. काय काय लोक सांगतात, नाही मी गरीब आहे ना. अरे चांगला आहे ना, श्रीमंत व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. कुणीतरी सांगतं, नाही मला जरा बुद्धी कमी आहे ना. उत्तम, विद्वान व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. स्वतःच्या कमतरताना बलस्थान बनवा आणि त्या बलस्थानाचा विकास करत स्वतःच्या कर्तृत्वाचे ध्वज फडकवा. यश तुमच्या स्वागताला येईल. कारण कसली सांगता? साडेतीनशे वर्षापूर्वी महाराजांनी राज्य उभा केलं. काय होतं महाराजांकडं? सैन्य होतं, साधनं होती, संपत्ती होती, सामर्थ्य होतं, काही नाही. महाराजांनी कारण नाही सांगितली, अजिबात नाही. शून्यातून विश्व उभा करणारे राजे असं जे आम्ही महाराजांचं वर्णन करतो ना, ते यासाठी. म्हणजे महाराज हाताशी काही नसताना राज्य उभा करतात आणि आमच्याकडं मात्र सगळं रेडीमेड तयार असताना आमच्या हातनं काही होत नाही. नाहीतर एखाद्याला ढाल द्यावी, तलवार द्यावी, एवढंच काय त्याला घोड्यावर नेऊन बसवावा, त्याच्या पुढं जाऊन त्याला रणांगणात नेऊन सोडावा आणि मग म्हणावं, लेका आता तरी लढ, तरी पट्ट्या निवांतच. अरे लढ की, तुमचं लढू कसा? एका हातात ढाल आहे, दुसऱ्या हातात तलवार आहे, दोन्ही हात एंगेज आहेत, लढणार कसा? अरे मग निदान पळून तरी जा, पळून तरी कसा? घोड्यावर बसलोय दिसत नाही का? चोहोबाजूनी अडचण आहे हो आमची, चोहोबाजूनी. आम्ही आता कारण सांगतो, रस्त्यावरच्या विजेच्या दिव्याखाली बसून अभ्यास करणारे भीमराव आंबेडकर कोलंबिया विद्यापीठात गेले आणि कोलंबिया विद्यापीठाच्या प्रवेशद्वारावर आज लिहिलंय, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्यांच्या वडिलांची परिस्थिती अशी की मुलाला पुस्तकं घेण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत, ते भीमराव आंबेडकर बत्तीस पदव्या घेतात, या देशाचे घटनाकार ठरतात. परिस्थिती त्यांना आडवी आली. लाल बहादूर शास्त्री शाळेला जायचंय, मध्ये गंगा नदी काठावर उभा राहिले होते. नाविकांना विचारलं, चल ना शाळेत जायचंय ना. लाल बहादूर म्हणाले, जायचंय पण नावेत बसण्या एवढे पैसे नाहीत माझ्याकडं. नाविक म्हटला, अरे उद्या दे ना. नाही, उद्याही नसतील माझ्याकडे. अरे मग नाही, तुम्ही जा. नौका घेऊन नाविक निघून गेला. लाल बहादूर शास्त्रीने आपल्या अंगावरचे सगळे कपडे काढले, त्या कपड्यात स्वतःची वह्या पुस्तकं ठेवली आणि कपड्यांसहित दप्तर डोक्याला मुंडाच्या सारखं बांधलं आणि क्षणामध्ये त्यांनी गंगा नदीत सरळ उडी घेतली आणि गंगा नदीत पोहत पोहत नदी पार करत त्या पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचले. कपडे परत घातले, वह्या पुस्तकं घेतली आणि शाळेत गेले. सारी शाळा गंगा नदी पोहून पार करणारे लाल बहादूर शास्त्री या देशाचे पंतप्रधान झाले. परिस्थिती आडवी आली. रामेश्वरम मध्ये पेपर टाकायचं काम करणारे ए पी जे अब्दुल कलाम या देशाचे राष्ट्रपती झाले. परिस्थिती आडवी आली. रिहा बुलोच नावाची अकरा वर्षाची फिलिपाईन्स मधली एक मुलगी उत्तम पळायची, उत्तम धावायची. शाळेच्या धावण्याच्या स्पर्धेत तिचा पहिला क्रमांक आला. ती त्या दिवशी आपल्या वडिलांकडे आली आणि म्हणाली, बाबा धावण्याच्या स्पर्धेत मी पहिली आले. वडिलांनी तिचं अभिनंदन केलं, पाठीवर थाप टाकली, छान बेटी. पण त्याचवेळी रिहा म्हणाली, बाबा पण इथं पहिली आल्यामुळं आता माझी राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे, पुढच्या महिन्यात राष्ट्रीय धावण्याच्या स्पर्धा आहेत, बाबा मला धावायचं आहे, पण बाबा माझ्याकडं धावण्याचे बूट नाही आहेत, मला बूट घ्या ना. वडील म्हटले, जरूर बाळा, उत्तम धावतेस तू, घेऊया बूट आपण, नक्की हो बेटा घेऊच या, हा पगार झाला की पहिले तुला बूट घेऊया. ती रिहा धावत धावतच सरावाला गेली, सराव करत राहिली. राष्ट्रीय स्पर्धा आता चार दिवसावर आलेली. त्या दिवशी ती परत आपल्या वडिलांकडे आली, बाबा स्पर्धा चार दिवसावर आली आहे, तुम्ही धावण्याचे बूट घेतो म्हटला ना, घ्या ना. ते ऐकला नाही त्या रिहाच्या वडिलांच्या डोळ्यात क्षणभर सगळं पाणी उतरलं. भरल्या काळजाने आपल्या पोरीच्या डोक्यावर हात ठेवत ते वडील म्हणाले, बेटा या महिन्याचा पगार नाही आला हातात, पैसे नाहीत बेटा, मी तुला नाही बूट घेऊन देऊ शकत, नाही घेऊ शकत बूट. क्षणभर रिहाच्याही डोळ्यात पाणी आलं, पण दुसऱ्या क्षणाला तिनं डोळ्यातलं पाणी पुसलं आणि तिसऱ्या क्षणाला ती सरावाला धावत सुटली सुद्धा. सराव करत राहिली अखंडपणे. राष्ट्रीय स्पर्धेचा दिवस उजाडला, स्पर्धक एका रांगेत उभा राहिले, सगळे स्पोर्टचे कपडे घातलेले, पायात स्पोर्टचे शूज घातलेले, सगळे तयार, आणि त्यांच्या रांगेत होती ही अकरा वर्षाची अनवाणी पायाची रिहा बुलोज.
आजूबाजूच्या स्पर्धकांकडे तिनं बघितलं, सगळ्यांचे स्पोर्टचे कपडे, पायात स्पोर्टचे शूज. क्षणभर तिनं आपल्या पायाकडे बघितलं, काय वाटलं कुणास ठाऊक, झरदिशी ती तिथून बाजूला झाली आणि जखमेवर बांधायच्या पट्ट्या तिनं आपल्या पायावर बुटासारख्या बांधल्या आणि त्या जखमेच्या पट्ट्यावर तिनं लिहिलं N I K E, Nike. जणू काही नायकेचाच शूज घातलाय. आणि ती धावायला उभा राहिली. जखमेच्या पट्ट्या बांधून बूट म्हणून वापरणार ते रिहा बुलोच. बघता बघता स्पर्धा सुरू झाली आणि रिहा बेभान पळत सुटली. तिला फक्त ध्येय दिसत होतं, तिला सुवर्ण पदक डोळ्यासमोर तरळत होतं, तिला जिंकायचं होतं, फक्त जिंकायचं होतं. धावत राहिली वाऱ्यासारखी, तीरासारखी. शंभर मीटर, दोनशे मीटर, चारशे मीटर या तीनही स्पर्धातली तीनही सुवर्ण पदक या रिहा बुलोचनं जिंकली. ती रिहा बुलोच सांगते, परफॉर्मन्स तुमच्या बुटात नसतो, परफॉर्मन्स तुमच्या डोक्यात असतो. वेग बुटात नाही, वेग मनात. निश्चय असेल, इच्छाशक्ती असेल तर कोण.